चला आज बनवला मी सकाळचा मस्त हेल्दी नाश्ता आणि त्याच्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे बघा मी आणि त्याच्यामध्ये शिमला मिर्च, कांदा आणि गाजर टाकलेले आहे मस्त बारीक करून आणि सगळं मिक्स करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद. आपलं पीठ गव्हाचं मळून झालेलं आहे आणि आता आपल्याला छोटे छोटे उंडे करायचे आणि पातळ पोळी लाटून घ्यायची आपल्याला. आता बघा उंडा घेतलेला आहे मी आणि पीठ आपल्याला पोळीसारखंच मळून घ्यायचं आहे आणि आता पोळी लाटून घ्यायची आपल्याला पातळ. आता पोळी लाटून झालेली आहे आपली. गॅसवर तवा ठेवलेला आहे मी आणि आता आपल्याला पोळी टाकून घ्यायची आहे. सुरुवातीला थोडंसं मी बटर नाही तर मग तूप टाकायचं आणि तेल पण चालू शकतं आपल्याला. आणि मिश्रण बघा आपलं मस्त बेसनाचं, त्याच्यामध्ये पूर्ण शिमला मिर्च, गाजर, कांदा आणि बघा आता पॅनवर आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे तूप, डाल तूप आणि बटर. आणि बघा आता पोळी टाकलेली मी. आता ती खालची दोन्ही बाजूनी आपल्याला पोळी शेकून घ्यायची आहे. मी बेसनाचं मिश्रण टाकायचं आहे मग आपल्याला पोळीवर. पोळी आपली शेकून झालेली आहे. त्याच्यावर आता आपल्याला बेसनाचं मिश्रण टाकाय टाकायचं आहे आता आपल्याला पोळीवर. आणि बघा आता चमच्याच्या साहाय्याने आपण बेसनाचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे मस्त. थोडं पातळच टाकायचं आपल्याला. आता बघा आपलं बेसनाचं मिश्रण टाकून झालेलं आहे आणि थोड्या वेळ असं होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पोळी आपल्याला खालीवर करून घ्यायची आहे. म्हणजे आपलं बेसनाचं मिश्रण पण का छान तयार होईल मग.
आणि आता आपल्याला ते होऊ द्यायचं आहे थोड्या वेळ आणि नंतर परत पोळी बघा हां बघा अशा प्रकारे खूप छान तयार झाले बघा.
आणि बघा आता परत उलटून घ्यायचं आहे आणि छान तयार झालेलं बघा आपलं खाण्यासाठी. आणि आता आपल्याला मस्त चीज त्याच्यावर किसून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यावर आपल्याला मस्त चीज किसून टाकायचं आहे.
खूप छान टेस्ट लागते, लहान मुलांना तर फार आवडतं. आणि हे चीज भरपूर टाकलेलं आहे मी. आणि त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आपल्याला आणि थोड्या वेळ होऊ द्यायचं आहे. चीज आपलं मेल्ट होईल चांगलं. आणि बघा आता चीज चांगलं मेल्ट झालेलं आहे आपलं. आणि आता आपल्याला मस्त काढून घ्यायची आहे तव्यावरून. छान तयार झालेलं आपलं खाण्यासाठी. एका ताटामध्ये आता आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि दुसरं आपल्याला परत दुसरी पण पोळी आपल्याला करून घ्यायची आहे. ती पण त्याच प्रकारे करायची आपल्याला, शेकून घ्यायची मस्त दोन्ही बाजूनी आणि नंतर वरून मस्त बेसनाचं मिश्रण टाकायचं आहे. आता ही पण पोळी आपल्याला तशीच करायची आहे आणि परत त्याच्यावर चीज टाकायचं आहे मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि बघा मी आता पिझ्झासारखी कापून घेते मस्त, पिझ्झा आपण कसा कापतो तसं. आणि छान तयार झालेला आपलं हेल्दी नाश्ता. आता दुसरं पण आपल्याला काढून घ्यायचं आहे तव्यावरून. आणि बघा खूप छान तयार झालेलं आपलं सकाळचा नाश्ता.